मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, सगळ्यात आधी उद्या प्रभू श्रीराम यांचं प्राणप्रतिष्ठान अयोध्यात होणार असा. हे अद्भुत सोहळो उद्या सगळ्यांनी नक्की बघा आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सगळ्यांनी jai shree ram या लिहूक मात्र विसरा नको. तर आज मी तुमच्यासाठी परत एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरनी पाठवलेलो एक भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. त्यांचं नाव असा सृष्टी आणि ते sangli त रावतात. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवीन. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या गोष्टीकडे. नमस्कार, मी sangli जिल्ह्यातल्या गोटखिंडी या गावात रावतय आणि आज मी तुमका जो काही अनुभव सांगणार आसय तो एकदम सत्य अनुभव असा. पण ह्या घटनेक 50 वर्षां उलटान गेलेली आसत. पण इतकी वर्षां उलटान सुद्धा ही गोष्ट जर तुम्ही आता जरी ऐकलास तरी अक्षरशः तुमका घाम फुटल्याशिवाय रवाचो नाय. इतको तो भयंकर प्रकार होतो. आमच्या गावाचं नाव गोटखिंडी पडला त्या मागचं कारण म्हणजे दोन डोंगरांच्या खिंडीत वसलेल्या या गाव असा, म्हणून या गावाक गोटखिंडी असं म्हटलं जातं. त्या काळात गावची लोकसंख्या खूप कमी होती, त्यामुळे बरेचसे लोक आपल्या मळ्यात किंवा शेतातच रवायचे. आणि तेव्हा आमच्या गावात एक पाटील नावाचं कुटुंब रवत होता आणि त्यांच्याच घरातले एक गृहस्थ आपल्या शेतात पाणी घालूक गेले होते. रात्रीची वेळ होती, तरी 1 वगैरे वाजलो असत आणि तेव्हा शक्यतो लोका रातचीच पाणी घालायची, कारण दिवसभर माती खूप तापता आणि म्हणून दुपारचं जर पाणी घातलं तर झाडांका त्याचो खूप त्रास होता. म्हणून जर रात्री पाणी घातलं तर दिवसभर तापलेली जमीन ही रात्रीपर्यंत थंड होता आणि मग त्याच्यावर पाणी वतल्यामुळे थंड पाणी ह्या पिकांच्या मुळापर्यंत जाता आणि पिकांका सुद्धा जास्त काय त्रास होत नाही. ह्याच कारणामुळे ते रातचे पिकांका पाणी देऊक गेले होते आणि त्यांची शेतजमीनसुद्धा खूप मोठी होती, त्यामुळे संपूर्ण रात्र त्यांका पिकांकाच पाणी देऊक जायची. पण ज्या ठिकाणी त्यांची जी शेतजमीन होती त्याच्या आजूबाजूक कोणचीच जागमाग नाही होती, त्यामुळे थंय एकट्यान जाणं जरा धोकादायकच होता. आणि तेव्हा आधीच्या काळी जंगली प्राणी म्हणा किंवा भुताटकीचो सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वावर होतो, त्यामुळे सहसा कोण एकटो दुकटो बाहेर पडत नसायचो. पण हे मात्र खूप धीरिष्ट होते आणि त्यांचं पाटील घराणा म्हटल्यावर ते सहसा कोणाक घाबरणारे नाही होते. त्यांचो गावात दरारो होतो, त्यामुळे ते एकटेच न भीता रात्री शेतात पाणी घालूक जायचे. पण त्या दिवशी त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारामुळे संपूर्ण गाव हादरून गेला आणि ही गोष्ट त्या गावात इतकी प्रचलित आसा की थंय जावन तुमी कोणाक विचारलास तरी तेका ही गोष्ट माहिती आसात. तर तेव्हाच झाला असा होता की नेमकी त्या दिवशी सर्व पितरी अमावास्या इली होती, ज्यामुळे जे गृहस्थ शेतात पाणी घालूक जायत होते त्यांच्या बायकोन त्यांका अडवल्यान. ती म्हणाली, अहो आज तुम्ही पाणी घालूक जाऊ नको, आज अमावास्या असा, अमावास्याचा जाना बरा नाय. पण तेव्हा त्यांनी अजिबात ऐकाक नाय. ते म्हणाले, अमावास्या असली म्हणून काय झाला, मी घाबरतय काय कोणाक, येऊन दे कोण तो, कसो पासलो पाडतय तो बघ, असा मनान ते आपल्या मिशेक ताव देवक लागले. तशी त्यांची शरीरयष्टी सुद्धा एकदम भक्कम होती, त्यामुळे सहसा त्यांच्या वाकड्यात कोण जावचो विचार करूक शकत नाही होतो. आणि म्हणूनच ते एकदम बिनधास्तपणे त्या रात्रीसुद्धा ते आपल्या शेतात पाणी घालूक गेले. तसो त्यांचो तो रस्तो एकदम पायाखालचोच होतो. रोजच्या रोज ये जा करत असल्यामुळे त्यांच्यासाठी काय तर नवीन नाही होता. ते नेहमीसारखे एका हातात कंदील आणि दुसऱ्या हातात एक मोठो दांडो घेऊन हळूहळू चलत होते. आणि मी तुमका पहिल्यांदा सांगितलेलं आहे की आमचा गाव ह्या डोंगर दऱ्यात वसलेला असा, त्यामुळे त्यांच्या शेताकडे जाऊसाठी एक अख्खो डोंगर चढान खाली उतरायचं लागतं आणि तो संपूर्ण भाग तसं जंगलीच होतो. आणि त्या जंगली भागासून एक पायवाट जायची, त्याच पायवाटेन तेंका जावचा लागायचा आणि तो डोंगर पार करून ते आपल्या शेतजमिनीवर जाऊन पोचायचे. आणि ह्याच काही कारणांमुळे बरीचशी लोकं रातची खंय बाहेर पडत नाही होती. पण हे खूप धीट होते, त्यामुळे एकटेच ते त्या वाटेन ये जा करायचे. त्या दिवशीसुद्धा त्यांनी तो डोंगर चढाक घेतल्याने, पण जोपर्यंत ते डोंगराच्या वरती जाऊन पोचतात तसं त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज मोठमोठ्यान ढोल ताशा घुंगरू वाजण्याचो होतो. म्हणजे असा वाटत होता की एखादी देवाचीच पालखी येता. पण तो सगळो आवाज एवढ्या रातचो ऐकान हे जरासे विचारातच पडले की एवढ्या रात्री कोणाची पालखी असा, ह्यो काय प्रकार. पण अक्षरशः तो ढोलांचो आवाज ढम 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 असो मोठमोठ्यान संपूर्ण परिसरात गाजत होतो. आणि मध्यान रात झाल्यामुळे संपूर्ण वातावरणात शांती होती आणि त्या शांत वातावरणात तो ढोला ताशांचो आवाज अक्षरशः घुमत होतो. हेंका पहिल्यांदा समजतच नाही होता की असा कधी तर ह्या आधी घडाक नाय. इतकी वर्षां ते त्या गावात रावतात, पण अशी रातची कोणाची पालखी त्यांनी बघूक नाय. मग ही खंयच्या देवाची पालखी हा? आणि बरा ते अख्खो डोंगर चढान वरती गेले होते, त्यामुळे ते काय परत थंयसून मागे फिराक नाय. ते म्हणाले की बघतय तरी ह्यो नेमको खंयचो देव हा आणि खंयच्या देवाची पालखी एवढ्या रात्रीची बाहेर काढतात. म्हणून ते डोंगर उतरान त्या आवाजाच्या दिशेन खाली जावंक लागले. तो आवाज त्या डोंगराच्या खालसूनच येत होतो. जसे जसे ते खाली उतरत होते तसो तसो तो आवाज मोठमोठ्यानच येऊक लागलो होतो. माणसं अक्षरशः मोठमोठ्यान बोंब घालत होती, ढोल ताशा मोठमोठ्यान वाजत होते.
आणि यांच्या मनात मात्र उत्सुकता वाढत चालली होती की नेमको खाली प्रकार घडता काया, माका आता बघूचाचा. असं म्हणता म्हणता ते तो डोंगर उतराक लागले. ते अर्ध्यापर्यंत पोचलेच होते, तेवढ्यात त्यांचं लक्ष खाली गेलो. खाली बघतात तर खाली अक्षरशः मोठीच्या मोठी varat होती आणि त्या वरातीतल्या लोकांनी अक्षरशः आपल्या हातात कंदील मशाली पेटवल्याने होते आणि ते एका लाईनीत चलत होते आणि त्यांच्या बरोबर मध्ये एक पालखी होती. हा सगळा दृश्य बघून यांचे डोळे उघडेच पडले. ह्या आधी तर अशी देवाची खंयची पालखी त्यांनी बघूक नाय आणि इतकी लोकं एवढ्या रातची जमली हत म्हणजे खंयचो तरी मोठो देव दिसता, बघूचाच लागतला, देवाचं दर्शन तरी जावन घेतय असं मनान ते पटपट खाली उतराक लागले. पण जेव्हा त्यांनी डोंगर उतरान ता सगळा दृश्य जवळसून बघितल्याने तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सराकली. कारण ती खंयच्या देवाची पालखी नसान, ती भूतांची पालखी होती. आणि ह्या तेंका तेव्हा कळाला जेव्हा त्यांनी बघितल्याने तर काही माणसं ज्यांचे हात उलटे हत, पाय उलटे हत, केस सोडलेले हत, बायका म्हणा नको, पुरुष म्हणा नको, लहान पोरा म्हणा नको, हर तरेचे आत्मे त्या वरातीत चला होते आणि सगळेजण आपल्या हातात राख घेऊन हवेत उडवत होते आणि आपल्या भाषेत काय काय मोठमोठ्यान बडबडत होते आणि त्यातली काही माणसं तर हवेतच तरंगत होती. हा सगळा दृश्य बघून ह्यांच्या अंगावर काटो चिलो आणि सगळ्यात भयंकर होता ता म्हणजे त्या सगळ्यांच्या मधली ती पालखी. त्या पालखीत एक बलाढ्य असो राक्षस बसलो होतो. त्याच्याकडे बघून असा वाटत होता की तो त्या सगळ्या भूतांचो राजा असा, कारण त्या सगळ्या भूतांनी तेका पालखीत बसवलेला होता आणि ती संपूर्ण काळी कुट्ट पालखी होती ज्यात तो राक्षस बसलो होतो. आणि त्या पालखीच्या वरती लाल रंगाचो मोठोच्या मोठो एक गोंडो होतो आणि तो गोंडो असो वेगळोच चमका होतो आणि बाकीची सगळी भूतां त्या पालखीच्या अवतीभोवती आपल्या हातात राख घेवन गुलालाप्रमाणे उडवत होती, मोठमोठ्यान बोंब घालत होते. इतक्या सगळा भयंकर दृश्य बघून हे कसले जाग्यावर थांबतात हे इतके घाबरले की हे पटकन एका मोठ्या झाडाचो आधार घेवन त्या झाडाफाटी जावन लपले, कारण समोर एक दोन नाय 100-150 भूतां फिरत होती आणि असा दृश्य माका वाटत नाय ह्या आधी कोणी बघल्या नसत. पण ते मात्र ता सगळा दृश्य झाडाच्या पाटी लपान बघत होते. तेवढ्यात त्यांचं लक्ष गेलो त्या वरातीच्या सगळ्यात मागे. जेव्हा ते थंय निरकून बघूक लागले तेव्हा तेंका थंय मोठ्याच्या मोठा अवाढव्य असा पातेला दिसला आणि त्या पातेल्यात काही भूतां मेळान मटण बनवत होती. म्हणजे अक्षरशः त्या मटणाचो वास सगळीकडे दरवळत होतो, ज्यामुळे तेंका समजाक अजिबात वेळ लागाक नाय की त्या मटणां आणि थोडा थोडक्या मटण नाय होता, जवळजवळ 500 माणसं भरपेट ता खातील इतका मटण त्या पातेल्यात शिजत होता. आणि खाली मोठ्याच्या मोठं आगेचो हुदेव झालो होतो. मशाली, कंदील आणि ती आग, ज्यामुळे थंयचो आजूबाजूचो सगळो परिसर एकदम उजळूनच गेलो होतो. त्यामुळे सगळा थंयचो एकदम स्पष्ट दिसत होता. म्हणजे त्या ठिकाणी भुतांचो नक्कीच काहीतरी मोठो सोहळो होतो असं म्हणाक काय हरकत नाही. आणि असा या दुर्मिळ दृश्य ते पाटील झाडापाटी लपान सगळा बघत होते. तेंका तर आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही होतो. बघता बघता मटण वगैरे सगळा तयार झाला. आणि मग त्यानंतर जो भूतांचो राजा होतो, जो त्या पालखीत बसलेलो, तेका त्यांनी खाली उतरल्याने आणि तो मग मागे जाऊक लागलो. तशी सगळी भूतं त्या ठिकाणी जमा झाली आणि थंय मिळान ते काय काय करूक लागले हेंका तर काय समजतच नाही होता. काही वेळान त्यांचा ता सगळा पूर्ण झाला आणि ती सगळी भूतां नाचाक लागली, आरड घालूक लागली. तसं यांच्या अंगावर एकदम काटोच उभो झालो, कारण असा काय दृश्य ना त्यांनी कधी बघितल्यानी होता ना कधी कोणाकडसून त्यांनी ऐकल्यानी होता. ते पहिलेच असे होते जे ता सगळा भयंकर दृश्य बघत होते. बघता बघता जा मटण त्यांनी मागे शिजवल्याने होता ता सगळा ते मिळान बका बका खाऊक लागले. अक्षरशः एक माणूस चार चार माणसासारखो एकदम जेवूक लागलो. तेव्हा तेंका समजला की एवढा सगळा मटण त्यांनी थंय कशाक केल्याने होता, कारण एक माणूस चार चार माणसासारखो जेवूक लागलो तर अर्थात 500-600 माणसाचा तर तेंका मटण होयाच होता. अक्षरशः हाडाच्या हाडा टरा टरा चावान ते खाऊक लागले होते. लहान लहान पोरा मांसाचे मोठेच्या मोठे तुकडे खायत होते. पण हडे पाटलांच्या डोक्यात मात्र एक भलतोच आणि भयंकर विचार इलो. ती सगळी भुताटकी आणि तेंचो तो राजा खाण्यात मग्न होतो आणि हडे पाटलांनी जी त्या भूताच्या राजाची पालखी बाजूक ठेवलेली होती त्या पालखीच्या वरचो जो पेटणारो गोंडो होतो तो त्यांनी धावत जाऊन काढल्याने आणि सगळ्यांच्या नकळत ते गोंडो घेऊन पळाक लागले. पण तो गोंडो साधो सुधो नाय होतो. जसे हडे गोंडो काढतात तसा तडे त्या सगळ्या भूतांका कळाला आणि अचानक ह्यो माणूस त्यांच्या थंय इल्यामुळे ती सुद्धा एकदम पिसाळली आणि हेंच्या पाटी अक्षरशः जेवण तसा टाकून हेंका पकडूक धावली. तो राजा सुद्धा अक्षरशः त्याच्या पाठी लागलो. पण हे पाटील मात्र गोंडो सोडूक तयार नाय. ते गोंडो घेऊन जीव घेऊन थंयसून जे पळाले ते वाटेत खंयच थांबाक नाय. तेंका समजला होता की ह्या गोंड्यात नक्कीच काहीतरी आसा, म्हणूनच ही सगळी भुताटकी माझ्या पाठी लागली.
त्यामुळे त्यांनी शेवटपर्यंत हार मानूक नाय. तो गोंडो घेऊन असलेलो नसलेलो सगळं जोर काढून ते कसे बसे आपल्या घरापर्यंत येऊन पोचले आणि थपाथप आपल्या दारावर हात मारूक लागले. त्यांची बायको गाढ झोपली होती, कारण एकदा रात्री पाणी घालूक गेले की सकाळीच परत यायचे, रात्रभर काय ते नसायचे, त्यामुळे ती आपली झोपलेली. पण दारावरचो तो आवाज ऐकान ती गडबडान जागी झाली आणि कोणा कोणा असं आरडाक लागली. तसा यांनी सांगितल्याने, अगो मी हय, दार उघड पटकन, दार उघड. कारण तोपर्यंत ती सगळी भुताटकी त्यांच्या घरापर्यंत येऊन पोचली होती. आपल्या नवऱ्याचा आवाज ऐकान त्यांच्या बायकोन पटकन दार उघडल्यान तसे झापकन आतमध्ये शिरले आणि दार धाडकन लावून घेतल्याने त्यांची ती सगळी परिस्थिती बघून त्यांची आपली बायको विचारता, अहो काय झाला, कोण पाठी लागला, असे काय पळत इलास? पण त्यांका अक्षरशः धाप लागली होती, कारण इतक्या वेगान ते ह्या आधी कधीच पळाले नाही होते. पण आतमध्ये इल्यानंतर ते कायच बोलत रवले नाही, ते सरळ आपल्या देवघरात गेले आणि जाऊन लपले. कारण त्यांका कळाला होता की ही सगळी भुताटकी घरापर्यंत इली म्हणजे ही माका काय सोडूची नाही. आणि तोपर्यंत त्या सगळ्या भूतांनी त्यांच्या घराक घेरो घातल्यानी होतो आणि मोठमोठ्यान आरड घालूक त्यांनी सुरुवात केल्यानी होती. ता सगळा वातावरण, ते सगळे आरडण्याचे आवाज ऐकान त्यांची बायको घाबरली आणि हेंका विचारूक लागली, अहो ह्यो सगळो काय प्रकार हा, कोण ती सगळी आणि अशी काय आराडतात? तेव्हा यांनी सगळो प्रकार आपल्या बायकोक सांगितल्याने ता सगळा ऐकान त्यांच्या बायकोक तर धडकीच भरली, कारण एवढी सगळी भुताटकी घराच्या भोवती गोळा झाली म्हणजे यांनी काय या केल्याने. तशी ती त्यांका मनाक लागली, अहो तुम्ही या सगळा काय केलास, काय याडबीड लागला का तुमका? तुम्ही जा काय आणलास तर आधी त्यांका देऊन टाका, नाहीतर ती आपल्याक जित्ती नाही सोडूची, देऊन टाका ता. पण हडे मात्र पाटील ता देऊक तयार नाही होते. ते म्हणाले, तू जरा गप राव, मी बघते काय ता. पण बाहेरसून मात्र ती सगळी भुताटकी, तो गोंडो परत कर पाटील, तो गोंडो परत कर असा मोठमोठ्या आरडाक लागली होती. ज्यामुळे आता काय करूचा ताच काय त्यांका सुधरत नाही होता. पण तेवढ्यात पाटलांनी तो जो लाल कलराचो गोंडो होतो तो आपल्या देवारातात नेऊन ठेवल्याने आणि जसे तो गोंडो त्या देवारात नेऊन ठेवतात तशी ती बाजूक आरडणारी सगळी अवतीभोवतीची भुताटकी एका क्षणात शांत झाली. सगळी एकदम गपगार झाली, कारण त्यांची सुद्धा तनतनली, कारण तो गोंडो त्यांच्या घराच्या मूळ देवांच्या समोरच नेऊन ठेवल्याने आणि देवाच्या समोर तो गोंडो ठेवल्यामुळे भुताटकी सगळी आवळली. तसं वायच हडे पाटलांच्या जीवात जीविलो. त्यानंतर त्या भूतांचो जो राजा होतो तो घराच्या भायर इलो आनी तो पाटलांका मनाक लागलो, हो पाटील, मी तुमच्या पाया पडतय, पण तो गोंडो माका परत करा. मी तुमका वयाता then, पण तो गोंडो आमका परत देवा. असा मनान तो अक्षरशः पाटलांच्या हाता पाया पडाक लागलो. म्हणजे तो एवढो मोठो भूतांचो राजा पाटलांच्या हातापाया पडता म्हणजे त्या गोंड्यात नक्कीच काहीतरी होता ह्या पाटलांका समाजला, ज्यामुळे ते पटकन दार उघडून बाहेर गेले. आणि तो जो भूतांचो राजा होतो तेका ते म्हणाले, ह्या बघ, तुका जर तो गोंडो होयो असात तर माझे काही अटी हत ते तुका पूर्ण करूचे लागतले आणि ते जर अटी तू पूर्ण नाही केलं तर तो गोंडो मी जाळून टाकीन. अशी काहीशी धमकी पाटलांनी त्या राजाक दिल्याने आणि ता सगळा ऐकान आजूबाजूची भुताटकी अक्षरशः मोठमोठ्यान रडाक लागली, बोंबट घालूक लागली. त्या आवाजान गाव उठाचा बाकी रवला होता. तसो तो भूतांचो राजा म्हणालो, जे काय तुमचे अटी हत ते मी तुमचे मान्य करतय, पण ही रात्र संपाच्या आधी तो गोंडो आमकां परत करा. त्या भुतांच्या राजाचो सुद्धा एकदम नाईलाजच झालो होतो. शेवटी मग पाटलांनी म्हटल्याने की ठीक असा, माझे काही अटी हत, गावात माका 50 एकर जमीन होई, माका 4 मुलगे होऊक होये, मोठो माझो वाडो होयो, सोना चांदी आणि असा बराच काय काय जा काय मनात येत त्या पाटलांनी त्या भूताच्या राजाकडे मागितल्याने. आणि ते सगळे गोष्टी, ते सगळे पाटलांचे अटी त्या भूताच्या राजाक मान्य करूचेच लागले आणि त्यांनी ते मान्य देखील केल्यान. तसा मग पाटलांनी जो गोंडो त्यांचो त्यांनी पळवल्यानी होतो तो देवाऱ्यातसून आणल्यानी आणि त्या भूताच्या राजाकडे सुपूर्त केल्यानी. आणि जसा ते ह्या सगळा करतात तसो तो भूतांचो राजा आपल्या सगळ्या भूताटकीक घेवन थंयसून निघान गेलो. आणि त्याच्या पुढच्याच दिवसापासून पाटलांची पूर्ण परिस्थितीच बदलान गेली. त्यांनी जे जे काय अटी मागलेले होते, जा जा काय त्यांनी सांगितलेला होता ता सगळा हळूहळू पूर्ण होऊक लागला. त्यांका 4 मुलगे झाले. त्यांनी मोठ्याच्या मोठं त्याच गावात एक वाडो सुद्धा बांधून घेतल्याने आणि बघता बघता ते एकदम श्रीमंत झाले. आणि त्या गावातली असलेली नसलेली बरीचशी जमीन ही त्यांनी विकत घेतल्याने. म्हणजे जा जा काय त्यांनी मागितलेल्याने ता आता त्यांचा सगळा पूर्ण होत गेला. पण म्हणतात ना, चुकीच्या मार्गान कमवलेला जास्त वेळ टिकत नाही आणि कधी ना कधी त्याची परतफेडी करूचीच लागता. कारण ह्या सगळ्याच्या 25 वर्षानंतर त्यांका जा जा काय मिळाला होता ता एक एक करून त्यांच्याकडसून निष्ठाक लागला. म्हणजे त्यांची मुला खयच्या ना खयच्या कारणांमुळे मराक लागली. अति पैसो झाल्यामुळे पाटलांनी चुकीच्या मार्गान जमिनी खरेदी करूक घेतल्याने आणि पुढे जाऊन त्यांका ता भारी पडला. बघता बघता त्यांच्यावर कर्ज इला आणि कर्ज फेडूसाठी एक एक करून त्यांका जमीन विकूची लागली. आणि शेवटी त्यांनी जो मोठोच्या मोठो वाडो बांधलेलो होतो तो वाडो विकूची सुद्धा त्यांच्यावर पाळी इली.
म्हणजे ज्या भूताच्या राजान तेंका ह्या सगळा दिलेला होता ता सगळा त्यांनी 25 वर्षानंतर काढून घेतल्यान आणि जेव्हा त्यांनी ता सगळा काढल्यान तेव्हा तेंका जबरदस्त शाप सुद्धा दिल्यान. कारण नाही म्हटल्यास तरी त्यांनी त्यांचो जो सोहळो होतो, त्यांची जी पालखी होती त्याच्यात विघ्न आणलेला होता, ज्यामुळे त्यांका कधी ना कधी ह्या सगळ्याची शिक्षा आणि ह्या सगळा भोगूक लागणारच होता. आणि 25 वर्षांनी जा काय त्यांच्या हातात होता ता सगळा निष्ठान गेला. ना बायको रवली, ना पोरा रवली, ना शेत जमीन रवली, ना पैसो अडको त्यांच्या हातात रवलो. म्हणजे जेवढा काय त्यांच्याकडे आधी होता ता सुद्धा सगळा निघान गेला. अक्षरशः ते एकदम उघड्यावर येऊन पडले आणि एकटेच ते जिवंत रवले, बाकी त्यांच्यासोबत कोणच रवाक नाही. आणि माणसासोबत एवढा सगळा घडल्यानंतर खंयचो माणूस जागेवर स्थिर रवात, ते एकदम येडे पिसे होऊन गेले आणि संपूर्ण गावात येड्यासारखे ह्याच बोलत निघायचे की भूतांची पालखी येतली हा, गोंडो काढूक विसरा नको, तुमका खूप काय काय गावतला, असं ते काय काय वेड्यासारखे बडबडायचे. आणि म्हणूनच त्यांची ती सगळी बडबड ऐकान सगळ्या गावकऱ्यांका कळान चुकला की त्यांच्यासोबत नेमको काय प्रकार घडलो होतो. कारण त्यांच्यासोबत जा काय घडलेला ते सगळ्या लोकांका सांगत फिरायचे आणि त्यांका एकदम याडत लागान गेला होता. म्हणजे त्यांच्या एका चुकीमुळे त्यांचा संपूर्ण घरदार उद्ध्वस्त होऊन गेला. त्यानंतर ते पाटील मरेपर्यंत ह्या सगळ्या भूतांच्या पालखीचा बडबड करत राहायचे आणि खूप रडायचे, ज्यामुळे ही गोष्ट आमच्या गावात खूप प्रचलित असा. आणि ह्या गोष्टीवरसून मी तुमका एवढाच सांगतय की जा काय आसात ता चांगल्या मार्गान मिळवायचा, कारण वाईट मार्गान मिळवला की ता जलद मिळता पण ता जास्त काळ टिकत नाही. पण चांगल्या मार्गान जरी उशिरा मिळाला तरी ता कायमस्वरूपी टिकान रावता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आजचो ह्यो भयंकर अनुभव जो आपल्या सबस्क्रायबर सृष्टी यांनी आपल्याक पाठवल्याने होतो. जो तुमका कसो वाटलो, काय तुमका ह्या बाबत वाटता ता कमेंटमध्ये नक्की लिवा. आणि माका खात्री आसा तुमका ही गोष्ट नक्कीच आवडली आसात, त्यामुळे लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तेंका सुद्धा हे गोष्टी बघूक आवडतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि पुन्हा एकदा jai shree ram. काळजी घेवा. आपण लवकरच भेटाया बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.